आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची.
आत्ता जे नगरसेवक आहेत त्याच्यामध्ये अनुभवी नगरसेवक असणं आणि यंग असणं हे फार मोठं फार गरजेचं होतं आणि महाविकास आघाडीनं आपल्याला ते दिलेलं आहे. त्यामुळं जोरदारपणे त्यांचं वारं आहे.
आतापर्यंत राजारामपुरीमध्ये काय नेमकी कामं झालेली आहेत आणि आणखी काय अपेक्षित आहेत?
राजारामपुरीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता, रस्ते खूप खराब झालेले होते आणि गेलेल्या काही ह्याच्यामध्ये पाऊस जोरदार झाल्यामुळं रस्त्यांचं खूप खच्चीकरण झालेलं होतं. ते रस्ते बऱ्यापैकी केलेले आहेत. दुसरी गोष्ट, लाईट्स ज्या होत्या, स्ट्रीट लाईट्स, LEDs बसवलेले आहेत. आणखीन पाण्याचा जो मोठा प्रॉब्लेम होता, म्हणजे आमच्या राजारामपुरीचा भाग असा आहे की सायबरपासून आपण खाली गेलो की सखल असल्यामुळं तिथं पाणी थांबत नाही. उत्तुरे साहेबांनी 9 नंबरची टाकी एक आपली एक्स्ट्रा बांधून घेतली आणि सायबरची जी टाकी होती त्याचं पण विस्तारीकरण केलेलं आहे. त्यामुळं पाण्याचा जो आहे अमृत योजनेमध्ये जोडल्यामुळं बऱ्यापैकी तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. काही आता अंतर्गत थोडेफार लाईन्स बदलावे लागतील आणि त्या येत्या याच्यामध्ये होऊन जाईल.
काय सांगशील, काय वाटतंय नेमकं?
नाही, ह्यावेळी महाविकास आघाडी 100% येणार आणि उत्तरे मॅडमनी फार चांगले कामं केलेले आहेत. महेश उत्तरे पण रात्री अपरात्री तुम्हाला कधी पण त्यांना फोन करा, ते तुमच्या कामासाठी धावत पळत येणार. त्यामुळे त्यांना पोषक वातावरण आहे.
स्मार्ट राजारामपुरीचं स्वप्न त्यांनी बघितलंय, त्या स्वप्नाकडे तुम्ही कसं पाहताय उत्तुरे वहिनींना?
हां, उत्तरे वहिनी ते स्मार्ट सिटी करण्याच्या ह्यात त्यांचं योगदान चांगलं आहे आणि ते 100% प्रयत्न करणार त्या आणि ते होणार त्यांच्याकडून.
खरं तर आता एकत्र पाहायला गेलं तर विरोधकांकडून म्हणजे महायुतीच्या नेत्यांकडून असं म्हटलं जाते की आम्ही निधीच वर्ण देणार नाही तर कोल्हापूरचा विकास काय होणार, भागाला देखील काय निधी मिळणार?
नाही नाही, त्याचा काही संबंध नाही. त्या निधीचा काय संबंध आहे त्यांचा? निधी हा लोकांच्याकडनं मिळतोय. प्रत्येकाचा कर बीर असतो ना, त्या करच्या रूपातनं हा निधी मिळत असतो. त्यामुळे त्या आणि उत्तरे साहेब आहेत ना, त्यांना निधीचं काय म्हणजे तो वरून कुठून पण ते आणू शकतात ते आणि ते सगळे भागाचं काम व्यवस्थित करू शकतात.
मतदारांना घाबरवण्यासाठी किंवा मतदार आपल्याकडे बाजूला करण्यासाठी असं डाव रचला म्हणायचं ते काय?
नाही नाही, त्याचा काही काय प्रश्न येत नाही आणि कसं कोण तसं घाबरणारं पण नाही आहे. त्यामुळे लोकांनी ठरवलेलं आहे की महाविकास आघाडीला हे आपण चान्स द्यायचा 100% आणि देणार 100%.
प्रभाग 15 मध्ये नक्की बसणार सीट आपली काय?
हो, 100% 100% बसणार. आपलं चारही उमेदवार बसणार आपले महाविकास आघाडीचे.
महाविकास आघाडी.
MAHAVRUTTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.